अनाथ लेकरांचा जगण्यासाठी होता संघर्ष. ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार ठरल्या देवदूत. अनाथांना आधार देण्यासाठी देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशन पुढे सरसावले. मेहकर तालुक्यातील ग्राम बोथा, 300 ते 400 वस्तींचं छोटंसं गाव. येथे प्राथमिक शाळेला लागून असलेला एका खुराड्यामध्ये, जिथे जनावर सुद्धा राहू शकत नाही अशा सार्वजनिक जागेमध्ये तब्बल 75 वर्ष वय असलेली आजी शोभा उत्तम भालेराव, जिला सरळ चालता सुद्धा येत नाही, ती तिच्या आई वडील नसलेल्या चार नातींना कुमारी गौरी वय वर्ष 2.5, कुमारी संजीवनी वय वर्ष 5, कुमारी पायल वय 9 ही वर्ग 4 मध्ये शिकत असून कुमारी ज्योती वय वर्ष 11 ही सुद्धा वर्ग 4 मध्ये शिकत आहे. म्हातारी आजी त्यांचा सांभाळ करत आहे. वडील अपघातात मरण पावले आणि आई चार चिमुकल्या मुलींना सोडून दुसरं लग्न करून निघून गेली. आजी गावातून भाकरी मागून या मुलींना जगवत सांभाळ करत आहे, अशी माहिती पत्रकार कृष्णा हवरे त्यांनी प्रथम वृत्त प्रकाशित केलं. तेव्हा देवानंद पवार आणि ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार हे तेथे गेले आणि सदर हृदय लावणारं चित्र पाहिलं. तेव्हा ॲडव्होकेट माधुरी पवार यांनी चिमुकल्या मुलींना कुरवाळत देवानंद पवार फाउंडेशनच्या वतीनं दोन खोल्या असलेलं घर बांधून देईल असा शब्द दिला आणि हा शब्द साक्षात कृतीत उतरवला आणि आज घर तयार करून दिलं आणि त्या घरामध्ये इलेक्ट्रिक लाईन, पंखा, गॅस सिलेंडरसह शेगडी, घरामध्ये संसार उपयोगी भांडे, कपाट, पलंग, गादी, एक वर्ष पुरेल इतकं रेशन भरून दिलं आणि 3 महिने पुरेल असा किराणा भरून दिला. आज 2 मे रोजी मान्यवरांच्या उपस्थित देवानंद पवार आणि कुमारी माधुरी देवानंद पवार यांनी दीनदुबळ्या अनाथ कुटुंबांचा नवीन घरात मोठ्या थाटामध्ये गृहप्रवेश केला. यावेळी माधुरी ताईंच्या जवळ बसून अंगावर खेळत या चिमुकल्या मुली लागल्या. ताई, तुम्ही पुन्हा कधी येणार असं म्हणून रडू लागल्या. तेव्हा त्यांची अश्रू पुसत ॲडव्होकेट माधुरी पवार यांचे देखील अश्रू अनावर झाले आणि उपस्थितांचं मन गहिवरलं. देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशनचे आगळे वेगळे सामाजिक काम पाहून ग्रामस्थांनी देवानंद पवार आणि ॲडव्होकेट माधुरी पवार या बापलेकीला देवदूत संबोधून त्यांचे आभार मानले.